भगिनींनो, या महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे बिगुल वाजल्यापासून या सर्व महाराष्ट्रामध्ये आंबेगाव विधानसभेवर सर्वांचंच लक्ष लागलेले आहे. जो तो बोलतो आंबेगाव तालुक्यात काय होणार, पण मी हे आपले मतदार बंधू बघून भगिनी इथं उपस्थित आहेत, एवढंच सांगतो की आपला महायुतीचा उमेदवार हा लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार. एक बाजूला दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी या आंबेगाव तालुक्याचा कायापालट केला, शाश्वत विकास केला आणि एका बाजूला तो थापाडे आपल्याला सांगतोय की मी आंबेगाव तालुक्यात हे करतो ते करतो. आज त्याला आपल्याला घरी बसवायची वेळ आलेली आहे. मतदार बंधू भगिनींनो, या येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून महायुतीचे उमेदवार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना लाखोच्या मताधिक्याने निवडून द्यायचे. येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेबांना आपल्याला मंत्रिमंडळात पाहायचं आहे. ज्या बाजूला या देशाचे केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब असतात, त्या बाजूला सत्तेचे समीकरण बदलले जाते. लोकसभेमध्ये नामदार रामदासजी आठवले साहेब एनडीए सरकारमध्ये आहेत आणि त्यांनी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे की या महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला महायुतीचं सरकार आणायचं आहे आणि या सरकारमध्ये आपलं चिन्ह कोणतंही असू, ते कमळ असू, घड्याळ असू, नाही तर धनुष्यबाण असू, आपला महायुतीचा उमेदवार हा लाखोच्या मताधिक्याने निवडून आणायचा आहे. आणि मी येणाऱ्या वीस तारखेला आपल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, घड्याळापुढील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताधिक्यांनी साहेबांना निवडून द्यायचं आहे. एवढे बोलून मी थांबतो.